दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
पुणे येथील लुई ब्रेल अंध अपंग कल्याण संस्था ही गेली 12 वर्षांपासून पायी साईबाबा पालखी सोहळा आयोजित करते. सर्व दिव्यांग साई भक्त यामध्ये पुणे ते शिर्डी असा पायी प्रवास करतात. या सोहळ्याची सुरुवात पुणे शिवाजीनगर साई मंदिरापासून होत असते. 12 वर्षांपूर्वी लुई ब्रेल या संस्थेच्या संचालिका कविता व्यवहारे, नूतन होळकर आणि अर्जुन केंद्र यांनी राहुरीमध्ये कोरडे परिवाराकडे भजनाचा कार्यक्रम सादर केला. तेव्हापासून आज तागायत दरवर्षी या पालखी सोहळ्याचं स्वागत आणि आदरातिथ्य कोरडे परिवार करतं. 31 डिसेंबरला कोरडे परिवाराकडून बँडच्या गजरामध्ये साई पालखीचं स्वागत केलं गेलं. माजी नगराध्यक्ष कैलासवासी बापूसाहेब पंढरीनाथ कोरडे यांच्या स्मरणार्थ श्रीमती जमुनाबाई बापूसाहेब कोरडे यांच्याकडून गेली 12 वर्षांपासून महाप्रसादाची व्यवस्था या ठिकाणी केली जाते. या पालखी सोहळ्यात 100 दिव्यांग साई भक्त येतात. कुणी कर्णबधीर, कुणी मुकबधीर, आंधळे असे अनेक प्रकारचे दिव्यांग साई भक्त या पालखीत असतात. पालखी सोहळ्यात रोज साईबाबांची 4 वेळा आरती होते आणि साई भजनाचा कार्यक्रम हा दिनक्रम आहे.
साईगुरु सेवा संस्था गेली 14 वर्ष हा पुणे ते शिर्डी पायी पालखी सोहळा दिव्यांग व्यक्तींसाठी राबवत असते. या पालखीमध्ये संस्थेतीलच निवासी अंधापंग विद्यार्थी सामील होत असतात आणि बाहेरचे या मुलांचे जे मित्रमंडळी असतात ते सामील होत असतात. दरवर्षी 120 ते 150 असतात, पण सर्वच दिवाळी वगैरे लांबल्यामुळे, सर्वांचे पेपर लांबल्यामुळे बऱ्याच जणांचे पेपर सुरू आहेत, त्यामुळे 70 संख्या यावर्षी पालखीची आहे. शिक्षण करत असताना अध्यात्माची जोड शिक्षणाला मिळावी म्हणून हा अट्टहास आहे बाबांच्या पालखीचा. आणि बाबांनीच दिलेला चमत्कार आणि बाबांनीच आम्हाला पुणे ते शिर्डी पायी पालखी सोहळा काढा असं जणू काही जवळ येऊन सांगितलं, असा एक बाबांचा आम्हाला भास झाला, चमत्कार झाला. आणि तेव्हापासून 2012 पासून आज ही आपली पुणे ते शिर्डी पायी पालखी सोहळ्याची ही सुरुवात झाली आणि आता सुरू आहे. आणि तेव्हापासून आपल्या आदरणीय राहुल कोरडे सर तेव्हापासूनच आमच्या मुक्कामाची व्यवस्था करत असतात, त्याबद्दल त्यांचं मनापासून ऋण व्यक्त करूयात. पालखीची माहिती सांगायचं म्हटलं तर तासभर पुरणार नाही, पण आपल्याला भजनं घ्यायचे आहेत, बाबांच्या चरणी भजनाच्या माध्यमातून लीन व्हायचं आहे, त्यामुळे एकदा जोरदार राहुल कोरडे सरांसाठी, त्यांच्या परिवारासाठी, मित्रपरिवारासाठी टाळ्या वाजवूयात.
लुई ब्रेल अंध अपंग पुणे यांच्याकडून पुणे ते शिर्डी साईबाबा पालखी गेल्या 12 वर्षापासून पुणे ते शिर्डी पायी येते.
त्यामुळं बाबांची ही पूजा सुंदर अशा रूपाने होतो, सुंदर अशा प्रसन्न
त्याच्यामध्ये दिव्यांग भक्त असतात की ज्यांना कोणाला ऐकू येत नाही, कोणाला दिसत नाही, असे जवळपास 100 ते 150 भक्त या पायी वारीमध्ये येतात. तर गेल्या 12 वर्षापासून बाबांच्या आशीर्वादाने या साई पालखीची आम्हाला सेवा करण्याची संधी मिळते आणि याची सेवा करताना आम्हाला अत्यंत आनंद होतो. या सेवेमध्ये आमचा पूर्ण समस्त कोरडे परिवार सहभागी होतो आणि बाबा आम्हाला अशीच कायम जोपर्यंत श्वास आहे तोपर्यंत अशी संधी देवो, आमच्या परिवाराकडून साईबाबांची अशी नेहमी सेवा करू. आणि याच्यामध्ये आपले राहुरीवासीय पण भरभरून मदत करतात. कपडे असेल, अन्नधान्य असेल, जीवनावश्यक त्यांना लागणाऱ्या वस्तू असतील, त्या पैसे असतील, तेही पूर्ण फुलाच्या पाकळीच्या स्वरूपाने देतात. तर त्यांचाही कोरडे परिवाराच्या वतीने, साईबाबांच्या पालखीच्या वतीने, पालखीच्या वतीने धन्यवाद.
राहुरी शहरातील वडितके भाऊसाहेब, वेरुळे भाऊसाहेब, दिलीप चोरडिया, नवनीत चोरडिया, संतोष तनपुरे, संभाजी वराळे, अविनाश जोशी यांनी आर्थिक स्वरूपात या संस्थेला देणगी दिली. 1 जानेवारीला दातीर सर आणि मित्रमंडळ यांच्याकडून नाश्ता दिला गेला. या सर्व दिव्यांग मुलांची राहण्याची व्यवस्था कोरडे परिवाराकडून केली गेली. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.